वाळवा तालुका बौद्ध सोसायटी वाळवा संचलित लोणार चौधरपाडा पंचक्रोशी हायस्कूल, चौधरपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे नवागतांचे स्वागत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ग्रुप ग्रामपंचायत लोणारच्या माननीय सरपंच सौ वनिता जाधव मॅडम, ग्रामपंचायत सदस्या सौ भाग्यश्री वाकडे मॅडम, शाळेचे माननीय मुख्याध्यापक श्री चव्हाण सर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमात इयत्ता पाचवी ते नववीपर्यंत नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवीच्या नवीन विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकाचे वाटप करण्यात आले. तसेच मार्च 2024 इयत्ता दहावी परीक्षेत प्रथम क्रमांक 5 प्राप्त क्रमांक विद्यार्थ्यांचे पुष्प देऊन गौरव करण्यात आले. माननीय सरपंच मॅडम यांच्या हस्ते विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी पिण्याच्या पाण्याची पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले. सदर पाणपोईमुळे विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्याची समस्या सुटणार आहे. शाळेचे माननीय मुख्याध्यापक श्री चव्हाण सर यांनी आपल्या मनोगतातून शाळेचे विशिष्ट कार्य उपक्रमाची माहिती दिली. इयत्ता दहावीच्या निकालाचा आढावा घेण्यात आला व गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. माननीय सरपंच मॅडम यांना त्यांनी त्यांच्या भावी सरपंच पदाच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व भविष्यकाळात शाळेत सहकार्य करण्याचे नम्र आवाहन केले. शेवटी श्री चौधरी सर यांनी आभार मानून हा कार्यक्रम संपन्न झाला असे घोषित केले.
त्यावर उपस्थित असणारे आपल्या ग्रुप ग्रामपंचायत लोणारच्या माननीय वनिताताई जाधव मॅडम सरपंच, ग्रामपंचायत सदस्य वाकडे मॅडम, माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आज या ठिकाणी शैक्षणिक वर्ष 2024-25 चा पहिला दिवस आहे आणि आपण या आजच्या या शाळेच्या प्रांगणामध्ये नवागतांचे स्वागत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मला या ठिकाणी नमूद करायला खूप आनंद होतो की आमच्या शाळेची आजची सुरुवात आमच्या शाळेमध्ये इयत्ता दहावीमध्ये गुणवंत विद्यार्थी आहेत, त्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराने आज सुरुवात झालेली आहे. आणि सालाबादप्रमाणे या वर्षी देखील आमच्या शाळेमध्ये 90-96% एकूण शाळेचा निकाल आहे आणि सेमी इंग्रजी माध्यमाचा 100% निकाल आहे. म्हणजे आमच्या ज्या परंपरा आहे, निकालाची परंपरा, त्याचा आलेख नेहमी चढताच असा असतो. आणि आज मला असा उल्लेख करावा वाटतो की या जवळजवळ 10वीच्या परीक्षेमध्ये डिस्टिंक्शन मध्ये माझ्या शाळेचे जवळजवळ 17 विद्यार्थी आहेत. डिस्टिंक्शन मध्ये जवळजवळ 75%च्या वर मार्क असणारे. अशा पद्धतीनं आमच्या शाळेमध्ये गुणवंत विद्यार्थी तर घडतात. शाळा म्हणजे केवळ टोलेजंग बिल्डिंग नसून चार भिंतीमध्ये काय शिकवलं जातं आणि विद्यार्थ्यांना काय दिलं जातं हे महत्वाचं आहे. आणि आम्ही खरोखरच विद्यार्थ्यांना जे आवश्यक असणारं ज्ञान देतो हे आमच्या शाळेच्या निकालावरून वारंवार दिसून येत आहे. आज या ठिकाणी आमच्या शाळेच्या इयत्ता 5वीच्या वर्गामध्ये जवळजवळ 48 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं त्याचबरोबर त्यांच्या पालकांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो, कारण आमच्या शाळेवर त्यांनी एक प्रकारचा विश्वास ठेवलेला आहे. आणि मी त्यांना शब्द देतो भविष्य काळामध्ये की त्यांच्या ज्या अपेक्षा असतील आमच्याकडून त्या पूर्ण केल्या जातील. आज या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा करत असताना आमच्या शाळेमध्ये एक परिवर्तनाचं एक पाऊल इथं या ठिकाणी घडलेलं आहे. ते म्हणजे माझ्या स्टेजच्या उजव्या बाजूला जी पानपोई दिसते, एक प्रकारची कमतरता होती की आमच्या विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी काही वेळेला शेजाऱ्यांच्या घरी भटकायचं किंवा बाटली आणायची, बाटली पिण्याची बाटली संपत होती, मग इकडे तिकडे खेळ किंवा गावात परत जा, घरी परत जा, परगावचे विद्यार्थी त्यांना खूप अडचण यायची, लोणार भावाळे पुणेची वगैरे. मग ही समस्या जाणून या ठिकाणी मी या वर्षीपासून माझ्या स्टेजच्या उजव्या बाजूला एक पानपोई तयार केलेली आहे आणि जवळ एक 35 ते 40 लिटरची एक पिण्याच्या पाण्याची सोय विद्यार्थ्यांना केलेली आहे. शुद्ध पिण्याचे पाणी या ठिकाणी विद्यार्थ्यांना केलं मिळत जाईल. आणि आम्ही आमच्या परीने सर्वतोपरी काळजी घेईल की विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी कसे मिळेल या ठिकाणी, कारण पाणी हे आरोग्याचं पहिलं पाऊल असतं. पोटामध्ये पाणी जातं आणि पोटातूनच आरोग्य निर्माण होतं आणि पाणी जर आपण खराब केलं तर आरोग्य खराब होतं. त्यामुळं आम्ही आमची चांगल्या पद्धतीने दक्षता घेईल की मुलांना शुद्ध पाणी कसं मिळालं जाईल. त्या पद्धतीने मी परिपूर्ण दक्षता घेतलेली आहे की त्याच्यामध्ये कोणाचाही कुठल्या प्रकारे हात जाऊ नये, म्हणजे आम्हाला त्याच्यामध्ये पाण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा डिस्टर्ब होता कामा नये. क्लोरीनचं पावडर असेल किंवा क्लोरीनच्या गोळ्या असेल, आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी टाकत जाईल, स्वच्छता घेईल. मुलांचं आरोग्य म्हणजेच आमच्या शाळेचं आरोग्य आणि मुलांचं हित हेच आमच्या शाळेचं हित, असं आमचं ब्रीद वाक्यच आहे या ठिकाणी. आणि सरपंच मॅडम आज व्यासपीठावर उपस्थित आहेत.
सरपंच पदासाठी त्यांची निवड झालेली आहे. आमच्या संस्थेच्या वतीनं, आमच्या सहकार्याच्या वतीनं मी त्यांचं सर्वप्रथम हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, कारण सरपंच मॅडम हे आमच्या शाळेचे विद्यार्थिनीच आहेत. बरेचसे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य हे आमच्या शाळेचे विद्यार्थीच आहेत, माझे विद्यार्थी आहेत या ठिकाणी. आणि एक शाळेबद्दल बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा खूप चांगला आहे. आम्ही या शाळेत शिकलो ही जी भावना आहे ती खूप महत्वाची आहे. भले आमच्याकडे उत्तुंग आणि टोलेजंग बिल्डिंग नसेल, परंतु म्हणतात ना, एखाद्या महिलेला माहेरची झोपडी असेल तर ती प्रिय असते, भले सासरी किती बंगला असू दे. त्या पद्धतीनं आमचं हे छोटंसं जी शाळा आहे, कुटुंब आहे, या पद्धतीनं या कुटुंबामध्ये बरेचसे गुणवंत विद्यार्थी घडलेले आहेत आणि इथून पुढे घडणारे आहेत. आम्ही विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करू असे आम्ही सरपंच मॅडम या ठिकाणी ग्वाही देतो. आमच्या काही समस्या असतील शाळेसंदर्भात, जे ग्रामपंचायत स्तरावर आहेत त्यावर तुम्ही लक्ष घालावं आणि आमच्या काही समस्या असतील त्या समस्येचं निराकरण करावं. आमच्या अडचणी असतील ज्या आमच्या पातळीवरच्या आहेत त्या आम्ही सोडवू, परंतु तुमच्या गाव पातळीवर काय असतील त्याच्यात तुम्ही तुमचं आम्हाला सहकार्य करावं असं मी आपणास विनंती करतोय आमच्या संस्थेच्या वतीने देखील. आणि इथून पुढं भविष्य काळामध्ये देखील तुमची जी कारकीर्द आहे खरोखरच वाखाणण्याजोगी हो अशी मी आपणास शुभेच्छा देतो. आणि आमचे शाळेचे माजी विद्यार्थी आहेत हे सांगायला देखील आम्हाला अभिमान वाटावा अशी आपली कामगिरी हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचं, नवागतांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. माझ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मी अभिनंदन करतो, कारण माझी टीम खूप चांगली आहे, माझे शिक्षक खूप चांगले आहेत. कारण 96% जो निकाल लागलेला आहे तो शिक्षकांच्यामुळे लागतो. मी जर लीडर असो, मी जर कॅप्टन असेल, दिशा जर देणार असेल तर माझे शिक्षकच जर टीम वर्क चांगलं नसेल तर निकाल चांगला लागणार नाही. मग मी माझ्या शिक्षकांचं, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं देखील अभिनंदन करतो, मुलांचे देखील अभिनंदन करतो, कारण मुलं म्हणजे आमचे थोडक्यात या ठिकाणी एक शान असते. आणि नेहमीसारखं आमच्या शाळेतल्या मुली, गावातल्या मुली कौतुकाचा विषय माझा नेहमी असतो आणि आताही यावर्षी आहे, कारण सर्वप्रथम मुलगीच आलेली आहे या ठिकाणी. आणि मी आताच या ठिकाणी जाहीर करतो, नेहमीसारखं 15 ऑगस्टला आमच्या शाळेतून जी पहिली मुलगी येते तिच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. पहिल्या प्रथम क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचे ध्वजारोहण होणं याच्यातून मला एक चांगला मेसेज द्यायचा आहे की विद्यार्थ्यांनी देखील त्या पद्धतीने त्यांच्या पावलावर पाऊल टाकून जावं आणि जेणेकरून त्याचं अनुकरण करावं, गावातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं, पालकांनी चांगला मेसेज जावं, मुलींना शिकवा, मुली शिकू देत, मुली शिकतायत तर त्यांना शिकू देत, प्रोत्साहन द्या. आता हा काळ खूप बदललेला आहे, मुली खूप प्रत्येक क्षेत्रात पुढे जात आहेत, तर मुलींचं जर यश असेल तर यशाला तुम्ही प्रोत्साहन द्या आणि त्या पद्धतीने मुलींना देखील पुढे जाऊ दे. या ठिकाणी पुन्हा एकदा या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असणारे सर्व मान्यवरांना, आमचे आजच्या कार्यक्रमाचे जे फोटो शूटिंग करतायत माझे विद्यार्थी आणि आमच्या शाळेचे माझे पण विद्यार्थी आहेत Janardhan Sutar, याचाही देखील आम्ही आभार मानतो. आणि असंच पुढे भविष्य काळामध्ये आम्हाला तुमच्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे, हे आशा व्यक्त करून मी आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2024-25 आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी आपण सालाबादप्रमाणे आज ही सरस्वती पूजन व नवीन विद्यार्थ्यांचं स्वागत करत आहोत. या अत्यंत महत्त्वपूर्ण कार्यक्रमासाठी उपस्थित सरपंच मॅडम, माजी सरपंच मॅडम, तसेच माझे सर्व सहकारी, माननीय मुख्याध्यापक यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर इयत्ता 10वीमध्ये जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांनी पण आपली उपस्थिती लावून आपलं बक्षीस स्वीकारलं किंवा सत्कार स्वीकारला, त्याबद्दल त्यांचंही आभार. सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो. आभाराचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.